अल्पावधीतच हुपरी व पंचक्रोशीत लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेले, निपक्षपाती व रोखठोक जनमानसांशी जोडलेली बातमी लावणारे तेज खबर न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक माननीय श्री हुमायून नदाफ सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी संपादक श्री अनिल पुजारी, उपसंपादक श्री रणजित देवणे, रेंदाळ प्रतिनिधी श्री संतोष शिंगे, टाकवडे प्रतिनिधी श्री राजेंद्र कांबळे व समस्त श्रोतावर्ग. नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत. पाहुयात आजच्या महत्त्वपूर्ण बातम्या. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात. पंचायत समिती शिक्षण विभाग कागल अध्यक्ष चषक तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा कागल 2 दिवसीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन दादासाहेब मगदूम हायस्कूल मैदानावर शेती व्यवसाय विद्यामंदिर कसबा सांगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. कसबा सांगावच्या लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट वी श्री जाधव व कागल पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचे हलगीच्या कडकडाटात स्वागत करत वाजत गाजत मैदानापर्यंत आणण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीत मुलांनी मशाल पेटवून कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हाती ती मशाल सुपूर्द केली व झेंडा फडकवून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच उपस्थित सर्व खेळाडू, शिक्षक यांनी शपथ घेतली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शेती व्यवसाय विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक व प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन बाळासाहेब निंबाळकर सर यांनी केले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी रामचंद्र गावडे, शिक्षण विस्तार अधिकारी संजय कुकडे, केंद्र प्रमुख पिंपळगाव एस. व्ही. पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीप भोजे, उपाध्यक्ष अनिल पुजारी, पत्रकार संजय कांबळे, DM हायस्कूलच्या मुख्याध्यापिका व्ही. पी. पाटील, सचिन जाधव, वैशाली कोंडेकर, सविता माने, शोभा जाधव, शारदा पाटील, सौ सुनीता किनेकर, वसंत जाधव, सुनील पाटील, GS Patil, Balnath Dawari, Vikramsinh Mane, माजी उपसरपंच विक्रमसिंह जाधव, सर पिराजीराव पतसंस्थेचे संचालक, कागल तालुका शिक्षक पतसंस्थेचे संचालक, शिक्षक बँकेचे संचालक उपस्थित होते. कसबा सांगावहून कार्यकारी संपादक अनिल पुजारी.